गुंतवणूक करणाऱ्यांसाठी मात्र एक आनंदाची बातमी. जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर सोन्यामध्ये गुंतवणूक करा, कारण की आता लग्न सराईचा हंगामा देखील सुरू होत आहे. त्यामध्येच लोक लाखो रुपयांचे सोनं देखील खरेदी करतात आणि येणाऱ्या काळामध्ये शेअर्सची देखील किंमत देखील वाढत आहे. तसंच इकडे इराण इज इराण आणि इस्रायल युद्धामुळे सोने हे विक्रमी उच्चांक गाठत आहे. यासोबतच सोन्याची मागणी देखील वाढत आहे. लग्नसराईत हंगाम आणि सणासुदीमुळे सोन्याची गुंतवणूक वाढत आहे. तसंच गेल्या दहा महिन्यात सोन्याने जवळपास एकोणीस पॉईंट ऐंशी टक्के रिटर्न्स देखील दिल्याची माहिती समोर येत आहे. सोन्याच्या किमतीमध्ये मात्र सिटी ग्रुप, गोल्डमन सॅक्स आणि बी बी एफ आयने अहवाल सादर केला असून यामध्ये तिन्ही अहवालात एकमत आहे की सोन्याची किमती प्रति अंश तीन हजार डॉलरपर्यंत पोहोचेल. सध्या सोन्याच्या आंतरराष्ट्रीय बाजार बाजारभावावर नजर टाकली तर ते सव्वीसशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सत्तर प्रति अंश डॉलरवर आहे. सोने ही नेहमी सुरक्षित गुंतवणूक मानली जाते आणि जागतिक अनिश्चितीच्या काळात सोन्याची मागणी देखील वाढते. फक्त गोल्डन गोल्डमन सेन्सेक्स सोन्याची किंमत एकोणतीसशे डॉलरपेक्षा जास्त वाढेल असा अंदाज देखील आता व्यक्त केला गेला आहे.